निफाड तालुक्यात बिबट्याचा बछडा सापडल्याने खळबळ, ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. निफाड तालुक्यातील करंजगाव येथे कैलास देवकर यांच्या शेतात आज बिबट्याचा बछडा आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. मात्र मजूर व ग्रामस्थांनी घाबरून न जाता प्रसंगावधान राखत मोठ्या शिताफीने बछड्याला सुरक्षितपणे पकडले. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. शेतमजूर व ग्रामस्थांनी पकडलेला बिबट्याचा बछडा वनविभागाच्या स्वाधीन करण्यात आला असून त्याला सुरक्षितपणे ताब्यात घेण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र शेतमजूर व ग्रामस्थांची सतर्कता व वनविभागाची तत्परता यामुळे कोणतीही जीवितहानी न होता मोठा अनर्थ टळला. बिबट्याच्या बछड्याला पुढील उपचार व निरीक्षणासाठी सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येणार असल्याची माहिती वनविभागाने दिली आहे. News bureau report, Niphad.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS चोवीस तास.